तांबवे येथील जातीय सलोखा राज्याला आदर्शवत, महेंद्र जगताप यांचे प्रतिपादन. मुस्लिम समाजातर्फे करण्यात आली गणेशाची आरती. तांबवे येथील संगम गणेश मंडळाने राबवलेला उपक्रम सातारा जिल्ह्यासमोरच नव्हे तर राज्यासमोर आदर्शवत आहे. हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी असून यातून जातीय सलोखा कायम राहण्यास मदत होईल, असे प्रतिपादन कराड तालुका पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी केले. संगम गणेश मंडळाच्या वतीने मुस्लिम समाजाच्या वतीने श्री गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. सहाय्यक गटविकास अधिकारी विजय विभुते, पोलीस उपनिरीक्षक भिलारी, सरपंच शोभाताई शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप पाटील, उपसरपंच ॲडव्होकेट विजयसिंह पाटील, ग्रामपंचायत सदस्य धनंजय ताटे, माजी जिल्हा परिषद सदस्य विजयाताई पाटील, अण्णासाहेब पाटील, इंदुताई पाटील, डॉक्टर MN संधे, वजीर संधे, माजी सरपंच जावेद मुल्ला, राजूबा संधे, अशरफ मुल्ला, समीर मुल्ला, सूरज तांबोळी, रसूल मुल्ला, माजी मुख्याध्यापक PM Pawar, BB Shinde, Shankar Patil, निवृत्त पोलीस निरीक्षक छगन जाधव, तात्यासाहेब पाटील, गुणवंत पाटील, दत्तात्रय भोसले, मुख्याध्यापक आबासाहेब साठे, देवानंद राऊत, विलासराव देसाई यांच्यासह गावातील ग्रामस्थ, मंडळांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष मंगेश पाटील, सचिव गणेश देसाई, शरद पवार, सुरेश फिरंगे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. ॲडव्होकेट पाटील यांनी प्रास्ताविक केले. सतीश यादव यांनी सूत्रसंचालन केले. मंगेश पवार यांनी आभार मानले. यावेळी तांबवे गावासह परिसरातील कर्तृत्ववान व देशपातळीवर नाव पोहोचवणाऱ्या खेळाडू प्राची देवकरसह उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.